राज्य शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांमुळे सर्वसामान्य व्यक्तीच्या जीवनात परिवर्तन. कृषी प्रदर्शनामधून शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात असलेल्या नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळण्यास मदत होते. हे नवीन तंत्रज्ञान आपल्या शेतात वापरून त्यातून भरघोस उत्पन्न शेतकरी घेतात आणि त्यांची आर्थिक उन्नती घडून येते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अशा तंत्रज्ञानाची माहिती देणारी कृषी प्रदर्शने उपयुक्त ठरतात, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. कृषी उत्पन्न बाजार समिती व पांडुरंग प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात आयोजित कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक कृषी महामहोत्सव उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रशांत परिचारक, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा अध्यक्ष कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड, उपसभापती राजू बापू गावडे आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.